निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. चार जूनला निवडणुकीचे निकाल लागणार आहेत. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्यासाठी सर्व ताकद पणाला भारतीय जनता पक्षाने लावली. धनुष्यबाण चिन्ह गेलं, शिवसेना नाव गेलं तरी उद्धव ठाकरे कमी पडताना दिसत नाहीत. उद्धव ठाकरेंचे खासदार निवडून येणार हेच आपण यात बघणार आहोत. ठाणे जिल्ह्यापासून सुरुवात करूया. ठाणे जिल्ह्यामध्ये राजन विचारे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, तर दुसरीकडे न मस्के यांना या ठिकाणी शिंदे गटाकडून तिकीट दिलेलं आहे. या ठिकाणी राजन विचारे यांचा विजय निश्चित मानला जातोय. तर दुसरीकडे ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटिक भाजपकडून निवडणूक लढतायत. संजय दीना पाटील यांनी मागच्या वर्षी ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी संजय दीना पाटील यांचा विजय आहे. अरविंद सावंत मुलूक मैदानी तोप आणि ठाकरेंचे निष्ठावंत अशी म्हणून त्यांची ओळख आहे. यांचाही मुंबईतून विजय हा नक्की मानला जातोय. तर मुंबईतला दुसरा भाग आहे वायव्य मुंबई. या ठिकाणी अमोल कीर्तीकर, माजी खासदार गजानन कीर्तीकर जे शिंदे गटात आहेत, त्यांचे सुपुत्र निवडणूक ठाकरे गटाकडून लढत आहेत. तर या ठिकाणी दुसरी परभणी या ठिकाणी संजय जाधव एक हाती बाजी मारताना दिसत आहेत. ओबीसी विरुद्ध मराठा या ठिकाणी संघर्ष मोठा बघायला मिळाला होता. तर दुसरीकडे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई, अनिल देसाई दक्षिण मुंबईमधून विजय होताना एक्झिट पोलमध्ये दिसून येतोय. लोकांची नाराजी ही शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षासोबत आहे. किरण पवार हे उन्मेष पाटील भारतीय जनता पक्षातून ठाकरे गटात आलेले माजी खासदार यांचे अतिशय जवळचे या ठिकाणी करण पवार बाजी मारताना दिसत आहेत. तर दुसरीकडे बुलढाणा या ठिकाणी नरेंद्र खेडेकर हे प्रतापराव जाधव यांचा पराभव करताना आपल्याला दिसत आहेत. बुलढाण्यात ठाकरेंची मशाल ही जाजणार आहे. तर संजय जाधव जे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, या ठिकाणी भावना गवळीचं तिकीट कापून राजश्री पाटील यांना देण्यात आलं होतं. या ठिकाणी सुद्धा मशाल संजय देशमुख हे पुढे घेऊन जाताना दिसत आहे. तर दुसरीकडे नागेश पाटील आष्टीकर हे बाबुराव कदम यांचा पराभव करणार असल्याचं एक्झिट पोलमध्ये दिसून येत आहे. लोकांची नाराजी ही प्रचंड शिंदेगट आणि भारतीय जनता पक्षावर असली आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी माजी खासदार चंद्रकांत खैरे हे एकदा पुढे असताना आपल्याला एक्झिट पोलमध्ये बघायला मिळत आहेत. तर या ठिकाणी संदीपान भुमरे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. ठाकरेंना एकटं पाडण्याची जी खेळी खेळली यामध्ये सर्वात मोठी बाजी मारणार आहेत ओमराजे निंबाळकर धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातून. तर दुसरीकडे तर दुसरीकडे अनंत गीते हे सुनील तटकरे यांचा पराभव करताना दिसत आहेत. विनायक राऊत हे सुद्धा नारायण राणेपेक्षा वरचढ आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे असले तरी पराभव जवळपास निश्चित मानला जातो. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.